सर, लोकांची चाकरी करायची नाही आपल्याला, स्वतःचा बिझनेस करायचा आपला, काही करायचं, गाडा राहू काय राहू, आपण छोटा छोटा गावना धंदा त्यांना माहित नाही, चमत्कार भरपूर आहे ह्याच्यात, लोकांना ओळखू येणार नाही.
याच्यात नारळ पाणीच सुरू करा व्यवसाय हे कशाहून सुरू तुला?
सर, हे नासत नाही, विटत नाही, काय होत नाही, याची खराबी होत नाही, काय राहत नाही, त्याच्यामुळे आपण नारळ पाणी घेतलं.
हा, वीस हजारापासून व्यवसायाची सुरुवात केली एका गाड्यापासून दोन हजार सोळाला आणि आज चार गाड्या. नमस्कार प्रेक्षकांनो, आणखी एका प्रेरणादायी अशा व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा युवकाची यशोगाथा पाहणार आहोत ज्या युवकानं एक छोट्याशा एका गाड्यापासून सुरुवात केली आणि काही दिवसात एका गाड्यावरून चार गाड्यावर तो गेला आणि या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी घर बांधलं, प्रतिष्ठा कमवली आणि प्रतिष्ठेबरोबर पैसा कमवला. राजकारणी लोकांच्या पाठीमागे लागून आपलं पोट भरू शकत नाही हे आपल्या सहकाऱ्यांना ठणकावून सांगणारा अमोल जाधव या व्यवसायाकडे कसं पाहतो आज आपण बघणार आहोत. अमोल, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे. आपले जे सहकारी युवक आहेत त्यांना परिचय सांग तुझा.
नमस्कार मित्रांनो, माझं गाव हिप्परगा रवा, लातूरच्या शेजारी गाव आहे.
हा हा हा
तिथून मी दोन हजार सोळाला आलो लातूरमध्ये.
हा
दोन हजार सोळाला आल्यानंतर एक गाडा चालू केला, बारका स्टॉल घेतला, त्याच्यानंतर एकाचे दोन, दोनचे तीन केले, असे चार गाडे उभा केले लातूरमध्ये.
हा
लातूरच्या पोद्दार शाळेजवळ माझं घर आहे.
अच्छा.
हां, पोद्दार शाळा लातूर ते घर आहे.
आता अमोल, एक गोष्ट आहे की तू एका खेडेगावातून शहरात आलास.
हां सर.
आता तर लोकांना असं वाटतं की खूप मोठी कॅबिन असावी, एम I D C मध्ये उद्योग असावा. एका छोट्या गाड्यापासून सुरुवात केलीस.
नाही सर, लोकांची हमाली करण्याची काय मजा आहे, आपलं स्वतःचा बिझनेस करायचा, मालक बनून राहायचं, त्याच्यामुळं हां स्वतः मालक बनून राहायचं.
हा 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 नारळ पाणीच सुरू करा व्यवसाय हे कशाहून सुरू तुला?
सर, हे नासत नाही, विटत नाही, काय होत नाही, याची खराबी होत नाही, काय राहत नाही, त्याच्यामुळे आपण नारळ पाणी घेतलं.
हा हा
परिस्थिती नव्हती त्यामुळे त्याच्यामुळे
आता सुरुवातीला एक गाड्यापासून सुरुवात केलीस, मग सुरुवातीला किती?
दोन हजार सोळाला आलो, नंतर एक गाडा चालू केला, पुन्हा एक दुसऱ्या वर्षी भावाला बोलवून घेतलं, असे दोन गाडी चालू केली, दोनचे तीन केले, नंतर पुन्हा असे चार झाले.
हा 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 चारही गाड्यावर मिळून जे नारळाच्या गाड्या आहेत त्याच्यावर एका दिवसाला किती नारळ खपते तुझे?
हा, माझे एका गाड्यावरती दोन अडीचशे तीनशे, उन्हाळ्यात पाचशे एका गाड्यावरती पाचशे.
एका गाडीवर पाचशे उन्हाळ्यात आणि आता दोन अडीचशे.
हा, असे हा हा दोन अडीचशे, पावसाळा हिवाळा सीझन नसते म्हणून.
तुझी एक गोष्ट मला लय आवडली की नारळ पाणी आता भरपूर जागेवर बघितलं, पण तू होम डिलिव्हरी देतोस आणि ती तुझी संकल्पना यशस्वी झाली आणि तुझ्या नारळाचा खप वाढला.
हा. हा.
ही संकल्पना कशी की डिलिव्हरी कुठं कुठं देतो, किती नारळाची ऑर्डर असली पाहिजे, काय सांगशील?
सर, दहाच्या नंतर ऑर्डर राहिली तरी पुन्हा जर गरज राहिली हॉस्पिटलसाठी पाच बी म्हणले तर नाही, मी विचार करत नाही, डायरेक्ट देऊन येतो. हा, भरपूर ठिकाणी जातो.
आणि त्याच्यामुळे किती फरक पडला तुला?
फरक भरपूर पडला सर, म्हणजे कोणीही फोन करते सर घेऊन या नारळ पाणी असं तसं, सगळीकडे नारळ पाणी पोच करतो, जास्त पोच करतोय.
हा, अमोलना एक डोकं लावलं पोरांनो की धंदा कसा वाढवायचा.
अमोलनं आपण जर जनरली चौकात बघितलं तर नारळ पाणी जागेवर जायचं आणि आपल्याला जाऊन आणावं लागतं. अमोलनं एक फार मोठ्या प्रमाणात डोकं लावलं. जर तुम्हाला दहा नारळ घ्यायचे असतील तर अमोलला फोन करायचा, ते तुम्हाला होम डिलिव्हरी देणार. आणि सगळ्यात ह्याची विशेष गोष्ट आहे की जर दहा पेक्षा कमी आणि तुम्ही जर पेशंट आहेत, तुम्हाला पाच नारळ पाहिजेत तरी सुद्धा अमोल तुमच्या घरपोच डिलिव्हरी देतो. मग तुम्हाला बी जर ऑर्डर द्यायची का तर डिस्क्रिप्शन मध्ये अमोलचा नंबर दिलाय, त्याच्यावर एक फोन करा, अमोल तुम्हाला घरपोच नारळ देणार. हा
हॉस्पिटलला वगैरे ऑर्डर म्हणजे असं जाते, सिव्हिल हॉस्पिटलला वगैरे कुणाचा बर्थडे कार्यक्रम राहिला त्या ठिकाणी बी ऑर्डर देतो आपण.
हा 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 आता हे नारळ आता गाड्यावर तर विकतोस, आणखीन कुठं कुठं विकल्या जातात नारळ?
हा, नारळ म्हणजे बाहेर गावला बी असं कोण सांगितलं तर अंबाजोगाई, परळी, लोहारा, तिकडे औसा असं म्हणजे ट्रॅव्हल्स द्यायचं, काळी पिवळी वगैरे असते त्याच्यात बी देतो मी, देतो.
हा टाकायचं चालले म्हणजे इथून तुळजापूरला विकतो, मग त्याचे पैसे देवाणघेवाण कसं?
तुळजापूरला बी देतो म्हणजे असं दहा वीस नारळ इथूनही तुळजापूरला जाते. पैसे फोन पे टाकतात, मग आपण काळी पिवळी नाही तर खाली ट्रॅव्हल्स असतात राजीव गांधी चौकात, तिथं बी देतो.
हा आता इथं शहरात जसं दवाखाना कुठं कुठं विकतो शहरात?
शहरात आदर्श कॉलनी, पुन्हा नंदी स्टॉप, पुन्हा खर्डेकर स्टॉप, पुन्हा शिवाजी महाराज चौक, दवाखाना घरी प्रत्येकाच्या, कुणाला हॉस्पिटलला लागले तर दहा वीस नारळ एकदा जायचे.
हा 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 आणि आता स्टॉलवर किती ग्राहक येत असतात?
हा, असे घरपोच. स्टॉलवर भरपूर दोनशे तीनशे गिऱ्हाईक येतात, कोण घेतंय म्हणजे ज्यांना आवड आहे त्याने घेतंय.
हा हा आता हे जे ह्याला जे लागले नारळ आहेत हे आता आपल्या महाराष्ट्रात तर नाहीतच.
हा हा
नारळ कुठून मागवतोस?
तर मजदूर केरळहून येते ते, म्हैसूर म्हैसूर.
केरळहून. हा हा
आपल्याकडे जास्त पाणी नसल्यामुळे पिकत नाही, हा कमी राहतंय, खोबरं बनतंय जास्त, त्याच्या ह्याच्यात भरपूर दीड दोन ग्लास पाणी निघतंय.
हा आपल्याकडल्या नारळात पाणी कमी. हा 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 एका नारळात.
हो, एका नारळात.
बर,
पुन्हा मलईचं खोबऱ्याचं सगळं आपल्याकडे येते माल, दोन तीन प्रकार.
म्हणजे दोन प्रकार असतात, एक नारळ पाण्याचं आणि एक मलईचं.
मलईचं फक्त मलईचं घेतलं तर कमी पाणी निघतंय, पाण्याचं घेतलं तर भरपूर जास्त पाणी निघतंय.
हा आता एक गोष्ट सांग की मलईचं नारळ घेतलं त्याचे रेट काय तर नारळ पाण्याचं काय?
कोणताही घ्या सर, सत्तर रुपये नारळ पाणी. मलई घेतलं तीच, पाण्याचंही घेतलं तर तीच येणार. हा,
सत्तर. आणि तू जर होम डिलिव्हरी देणार आहेस मग त्याचे चार्ज वाढत येत का काही?
चार्ज नाही सर, सत्तरच आपण.
फक्त तुम्हाला दहा नारळाची ऑर्डर करावं लागेल.
दहा नारळाच्या वर राहिल्यास ऑर्डर, पाच बी राहिले तर कुणाला हॉस्पिटलला गरज राहिली तर पाचही देतो मी.
हा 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 अच्छा, आता तू एका गाड्याहून चार गाड्या केलेस, सुरुवातीला तुला असं वाटलं नाही किंवा हे लय छोटा आहे गाडा कसा टाकावा, इज्जत जाती, काय मनात काय होत तुझ्या?
हा, हॉस्पिटल राहिले तर. तसं काय वाटलं नाही सर, धंदा करायचं इच्छा माझी इच्छा होती पहिले.
हा हा हा
हा, मग छोटा आल्यानंतर लातूरमध्ये आल्यानंतर ना मग छोटा एक गाडा बघितला, नंतर ना हळू एक गाड्याचे दोन गाडे केले, दोनशे तीन केले, पुन्हा चार केले.
अमोल, आता ही जी सुरुवात केली तू दोन हजार सोळाला, ही किती रुपयापासून सुरुवात केली?
सर वीस हजारात सुरुवात केली. हा, वीस हजार.
वीस हजारात. मग ते वाढत वाढत
वाढत वाढत हळूहळू पुन्हा असं करत करत घर बांधलं, हे केलं सगळं.
घर बांधलं ह्याच गाड्यावर.
हा, लातूरमध्ये त्याच गाड्यावरती, बाकी काय नाही, शेतातून वगैरे काय नाही, परिस्थिती नव्हती त्याच्यामुळे.
अमोलनं दोन हजार सोळाला वीस हजार खर्चून नारळाचा एक गाडा टाकला, त्याच्यावर काही दिवसात दुसरा, तिसरा, चौथा, आज चार गाडेत. आणि याच नारळ पाण्याच्या व्यवसायावर अमोलनं घर बांधलं, गाडी घेतली आणि आज प्रतिष्ठेत आणि स्वाभिमानानं नारळाचा व्यवसाय करतोय.
तू जेव्हा सुरुवात केलीस किंवा तुला आता व्यवसाय सुरू करायचा आहे तेव्हा असं तुला नाही का वाटलं की छोटा गाडा आहे, लोक रस्त्याच्या कडेला नाव ठेवते आणि आपण कसा व्यवसाय करावा, काय वाटलं तुला
हा. तसं काय वाटलं नाही सर. लोकांची चाकरी करायची नाही आपल्याला, स्वतःचा बिझनेस करायचा आपला, काही करायचं, गाडा राहू काही राहू आपण, छोटा छोटा गावना धंदा त्यांना माहित नाही, चमत्कार भरपूर आहे ह्याच्यात, लोकांना ओळखू येणार नाही.
याच्यात? अमोलची एक खास गोष्ट आहे, लक्षात घ्या. अमोलचं एक म्हणणं आहे, धंदा छोटा का असाना लोकांची चाकरी करायची नाही, स्वतः मालक व्हायचं. आणि ह्या एवढूशा गाड्यात काय चमत्कार आहे फक्त या वाघालाच माहिती. आणि ह्याच गाड्याच्या जीवावर वाघानं घर बांधलं आणि गाडी घेतली आणि एका गाड्याचे चार गाडी केलेत, पण स्वाभिमान या माणसानं घाण टाकला नाही. म्हणून आजच्या पोरांना सुद्धा सांगणं, कुठलाही व्यवसाय छोटा असू दे किंवा मोठा असू द्या, लाज बाळगायची नाही, लोकांची चाकरी करायची नाही आणि स्वतःचा व्यवसाय उभा करायचा. दोन हजार सोळा पासून हे धंदा सुरू केलाय, आज चार गाड्या आणि केरळहून नारळ मागवितोय. हा स्वाभिमान आहे त्याचा. अमोल जेव्हा हे माल केरळहून येतो ट्रकमध्ये तेव्हा माल उतरावं लागतंय, हे हमालेसारखं काम करावं लागतंय, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुझं?
स्वतः स्वतः करतो सर, गाडीतून उतरवतो, इथून आणतो, पुन्हा इथं आणून मोपून टाकावे लागते, स्वतः करतो सगळं.
हा हा
पोर असते, लाजायचं नाही, लाज बाळगायची नाही धंदा करायला.
लाजायचं रो रोडच्या कडेला तुला असं वाटत नाही काही, समजा तुझे काही मित्र कंपनी रोडून चाललेत, तू नारळाच्या गाड्यावर आहेस, तुला काय फिलिंग असते तुझी?
नाही नाही सर, तसं काहीच वाटत नाही मला.
हा,
आपला बिझनेस आहे, स्वतः बसायचं, आपण काय करायचं.
कुठल्याच गोष्टीत लाजायचं नाही परवा. अमोलचं सुद्धा त्याच्या बोलण्यातून तुम्हाला जाणवत आहे, अजिबात लाज नाही. स्वतःच्या व्यवसायाला कशाच लाज आहे. आणि ह्या छोट्याच दिसणाऱ्या व्यवसायाने त्याला माणसात बसवलंय, पैसा कमवून दिला, घर कमवून दिलं आणि स्वाभिमानानं आता आपलं शूट चालू आहे. आता ओळखीचे लोक इथं नारळ घ्यायला येतात. आता एक आमच्या ताई आलत्या, ऍडव्होकेट होत्या, काही काही नोकरदार लोक येतात आणि इथं नारळ घेऊन जातात. हा अमोलनं विश्वास कमवलाय. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की वीस हजारापासून व्यवसायाची सुरुवात केली एका गाड्यापासून दोन हजार सोळाला आणि आज चार गाड्या आहेत. अमोल, आता ही जी तू चार गाड्या चालवतोस, छोटा गाडा आहे, त्याच्यात पोटापाण्यापुरतं राहतं का?
हा सर, हा तर या छोट्या गाड्यात काय चमत्कार आहे मलाच माहित आहे. हा, त्याच्यामुळं चार नोकरदारापेक्षा तर कमी नाही.
हे छोट्या गाड्यातला चमत्कार आहे. कुठलेही दोन तीन नोकरदार असले त्याला कमी नाही. चार गाड्या आहेत आणि चार नोकरदाराला अमोल कधीच कमी नाही. म्हणून स्वतःचा व्यवसाय करा, स्वतःच्या पायावर उभा राहा आणि जगाला दाखवून द्या की तुम्ही सुद्धा कुठंच कमी नाहीत. अमोलचा हा नारळ पाण्याचा व्यवसाय कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत धन्यवाद.